पेण तालुक्यातील मौजे कोरपोली गावातील प्राचीन काळातील भवानी मातेच्या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचे काम ग्रामस्थांनी एकमताने योजिले असून त्याचा भूमिपूजन सोहळा युवा नेते वैकुंठ पाटील यांच्या हस्ते व ॲडव्होकेट विकास म्हात्रे, नरेंद्र ठाकूर, दयानंद भगत, जितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जीर्णोद्धार कमिटीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक प्राचीन मंदिराचा चौदाव्या शतकापासून आजपर्यंत सातशे वर्ष जुना इतिहास असून आई भवानी माता ही कोरपोली पंचक्रोशीतील नवसाला पावणारी व तमाम जनतेच्या श्रद्धेचे स्थान आहे. इतर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अंदाजे पन्नास ते पंचावन्न लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. तरी मंदिराच्या जीर्णोद्धारास सर्व स्तरातील दानशूर व्यक्तींनी सढळ हस्ते आर्थिक व वस्तुरूपाने सहकार्य करावे असे आवाहन जीर्णोद्धार कमिटीने केले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.